बघा, सुंदर साडी आहे. चंद्रकोर, मस्त चंद्रकोर हे आलेले आहेत. हा बघा, हा असा पल्लू असणार आहे, हा पदर असणार आहे. कॉन्ट्रास्ट ह्याला रेड कलरचा ब्लाऊज असणार आहे रेड कलरचा आणि ऑल ओव्हर साडीला ऑल ओव्हर साडीला ही बुट्टी असणार आहे. ऑल ओव्हर साडीला ही चंद्रकोरची बुट्टी असणार आहे. हा बघा, हा पदराला ब्लाऊज असणार आहे. अगदी एक मीटर आहे ब्लाऊज पीस. हम्म हा पल्लू आहे, पदर मस्तपैकी सुंदर चंद्रकोर पैठणी आहे आणि प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त एक हजार रुपये फ्री शिपिंग. साडी असणार आहे फक्त आणि फक्त एक हजार रुपये फ्री शिपिंगला ही साडी असणार आहे सखीनो. हे बघा, ऑल ओव्हर चंद्रकोर आहेत. निर्यांना बहुतेक हाफ असतील, अजून चेक केलेले नाहीयेत. नाही, ऑल ओव्हर चंद्रकोर आहे. हे बघा, ऑल ओव्हर चंद्रकोर आहे. हे पहा. आणि हा नेसता भाग. प्राइस असणार आहे एक हजार रुपये फ्री शिपिंग. आता खोलून नाही दाखवत, तुमच्या लक्षात आलेलं आहे. फटाफट कलर दाखवते. हे बघा, सुंदर पॅरेट कलर, छानपैकी पॅरेट कलर आणि त्याला ही रेड बॉर्डर. डार्क रेड नाहीये, पण ऑरेंज टाईप दिसते तुम्हाला लाईव्हला, पण हा रेड कलर आहे. हम्म प्राइस असणार आहे एक हजार रुपये फ्री शिपिंग. मस्त साड्या आहेत चंद्रकोर, एक हजारच्या मानाने खूप सुंदर साड्या आहेत सखींनो. वन थाउजंड, एक हजार इसका प्राइस आहे वन थाउजंड रुपीज. ऑल महाराष्ट्रात शिपिंग फ्री असणार आहे नेहमीप्रमाणे आणि महाराष्ट्राबाहेर शिपिंग चाळीस रुपये शिपिंग असणार आहे. हे बघा, सुंदरसा राणी कलर, त्याला ब्ल्यू बॉर्डर. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त एक हजार रुपये फ्री शिपिंग. कलर इतके ऑसम आहेत ना सखीनो, हे बघा कसले भारी कलर दिलेले आहेत बघा. एक हजार रुपये free shipping, one thousand free shipping. हे बघा, ब्लॅक कलर फर्स्ट टाइम, पण एकच पीस आहे हा. ब्लॅक मध्ये फक्त एकच पीस आहे. ब्लॅक कलर, त्याला रेड बॉर्डर. हे बघा, प्राइस असणार आहे एक हजार रुपये फ्री शिपिंग. ब्लॅक कलर चंद्रकोर सखींनो, एक हजार रुपये फ्री शिपिंग. पॅरेट कलर मगाशी दाखवला तो अगदी पोपटी कलर होता, हा जरा वेगळी शेड आहे. हा बघा, टोटली वेगळी शेड आहे आणि याला ब्राऊन टाईप थोडी बॉर्डर आहे, ब्राऊन अशी मस्टर्ड ब्राऊन असतो ना तसं आहे. प्राइस असणार आहे एक हजार रुपये फ्री शिपिंग. सुंदरसा राणी कलर, मस्तपैकी राणी कलर आणि त्याला ब्ल्यू बॉर्डर, त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्ल्यू असणार आहे. प्राइस असणार आहे एक हजार रुपये फ्री शिपिंग.